नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, बऱ्याच मित्रांचं मत होतं, सर, विवाह सोहळा, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रमांमध्ये सूत्रसंचालन करत असताना ज्यावेळेस आपण महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करतो त्यावेळेस सर त्या ठिकाणी आम्ही चारोळी कोणती वापरावी? आणि त्याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे आज चारोळ्याच्या माध्यमातून आज आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करत असताना ज्यावेळेस मान्यवर छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करतात बांधवांनो, त्यावेळेस आपण आज एक नंबरची चारोळी वापरू शकतो, जी वरीलप्रमाणे आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरून गेला, मुठभर मावळ्यांना सोबत घेऊन हजारो सैतानाशी लढून गेला, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अतिशय मोठ्या आवाजामध्ये त्या ठिकाणी या चारोळीचा उपयोग करू शकतो. त्याचबरोबर दुसऱ्या नंबरची चारोळी आहे, प्रजेला ज्यांनी मानले मायबाप, शत्रूचा उडाला थरकाप, स्त्रीला दिला मातेचा सन्मान, म्हणूनच छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. अशा पद्धतीने सुद्धा आपण ही चारोळी वापरू शकतो. कारण ज्यावेळेस मान्यवर स्टेजवरती येतात, स्टेजवरती आल्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात ही महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून होत असते. त्या अनुषंगानं छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले सर्वच महापुरुषांबद्दल दोन ओळीमध्ये थोडक्यात त्यांचा सहार मांडणं आपल्याला गरजेचं असतं. तरच खऱ्या अर्थानं सूत्रसंचालन एक चांगल्या पद्धतीनं आपण वटवू शकतो किंवा समोर एक प्रभावी सूत्रसंचालन म्हणून आपण त्या ठिकाणी आपलं नाव रूपाला येऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरी चारोळी या ठिकाणी वापरू शकतो. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, शिवछत्रपती. अशा पद्धतीची चारोळी सुद्धा आपण त्या ठिकाणी मित्रांनो वापरू शकतो. आणि म्हणून असेच नवनवीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल अशाच नवनवीन चारोळ्या पाहण्यासाठी आजच आमच्या siddheshwar solanke officially speech या चॅनलला सबस्क्राईब करून बांधवांनो सहकार्य करा. तुम्हाला सर्व सूत्रसंचालन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, चारोळ्या असतील, थोडक्यात भाषणं असतील, या सगळ्या गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर पोहोचवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. मी सिद्धेश्वर वसंतराव सोळंके, सूत्रसंचालक, निवेदक. माझा मोबाईल नंबर आहे 7620462689. धन्यवाद.